आमदार निलेश राणे यांनी कणकवली शहराचे पालकत्व घ्यावे अशी हाक शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी दिली. कणकवली नगरपंचायतमधील भाजपाच्या सत्ताधाऱ्यांना असे वाटत असे वाटते की पैशांच्या जीवावर कणकवलीवासियांना विकत घेऊन कणकवलीतील जनतेवर दहशत निर्माण करता येईल. कणकवलीच्या जनतेला आता परिवर्तन हवे आहे, म्हणूनच पक्षविरहित शहर विकास आघाडी स्थापन केली. शहर विकास आघाडी भाजपाचा भ्रमाचा भोपळा तीन डिसेंबर रोजी फोडणार असा विश्वास शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी व्यक्त केला.
घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मी सगळ्याच राजकीय पक्षांना त्या ठिकाणी आवाहन केलं की आपण जर सर्वजण एकत्र आलो आणि जर समजा एक दिलाने एक संघपणे या निवडणुकीला जर आपण सामोरं गेलो तर या शहरामध्ये आपण मोठा विजय त्या ठिकाणी संपादन करू शकतो. या विश्वासाला किंवा या विचाराला पाठिंबा देण्याचं काम त्या सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलं. खरं तर त्याच्यामध्ये राजनजी असतील, सतीशजी असतील, आमदार वैभव नाईक असतील. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं होतं की जे कुडाळ मालवणचे आमदार आहेत, आमदार निलेश राणे यांचा सुद्धा पाठिंबा हा या शहर विकास आघाडीला त्यांनी जाहीर केला. आणि कुठंतरी एक संघपणे आपण या शहरामध्ये जो सत्ताधाऱ्यांनी निर्माण केलेला जनतेमधला भय आहे, जो केलेला भ्रष्टाचार, एक भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली आपल्याला निर्माण करायची आहे. आणि म्हणून आज जो पाठिंबा, जो जनतेची साथ जी आपल्याला या ठिकाणी मिळते, आज आपण ज्यावेळी निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शहरामध्ये फिरतो तेव्हा जो जनतेमधला जो विश्वास आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, त्यांच्याकडनं मिळणारी जी प्रेरणा आहे, त्यांच्याकडनं मिळणारी जी ऊर्जा आहे, आणि त्यातूनच कुठंतरी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपण सत्तेमध्ये परिवर्तन करतो, करू शकतो, हा विश्वास प्रत्येकामध्ये निर्माण झालेला आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते एक शहर विकास आघाडी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर कणकवली शहर ही स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे.
ही परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे. आप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे. आणि म्हणून अनेक लोकांचं, कर्तृत्ववान लोकांचं योगदान हे या शहराच्या जडणघडणी करता आहे. आणि म्हणून शहराला जो पहिला जो शहराचा जो लौकिक आहे, या शहरामधला लौकिक आपल्याला परत त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे. आपल्याला एक सुसंस्कृत शहर, एक सगळ्या स्तरावर विकासाकडे जाणारं शहर, अशा प्रकारचं शहर आपल्याला पुन्हा एकदा उभं करायचं. इथल्या सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की आपण पैशाच्या जोरावर कोणालाही त्या ठिकाणी आपण विकत घेऊ शकतो, पण त्यांचा जो हा काय गोड गैरसमज आहे, हा जो काय भ्रम आहे, येत्या तीन तारीखला कणकवलीतली जनता त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांना पराभूत करून एक वेगळा कौल या शहरवासियांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर आज अनेक विकासाचे प्रश्न प्रलंबित आहेत. ज्यांना सत्ता लोकांनी दिलेली होती त्यांनी अनेक आश्वासनं त्या शहरवासियांना दिलेली होती, पण कुठलंही आश्वासन की कुठलाही विकास जो शहरवासियांना अपेक्षित होता तो अद्यापही त्या ठिकाणी झालेला नाही. आणि म्हणून कुठेतरी या शहरामध्ये एक माणुसकीचं वातावरण निर्माण व्हावं, कुठेतरी सगळ्या जातीपातीमध्ये विषमता न येता सगळेच कसे त्या ठिकाणी स्नेहभावाने, आपुलकीने, एक संघपणे कसे या शहरामध्ये वावरतील आणि जो हम करे सो कायदा अशा पद्धतीची जी प्रवृत्ती आहे, अशा पद्धतीचा जो वावर आहे, जो सत्तेचा दुरुपयोग आहे, एखादा कार्यकर्ता जर आपल्या कामासाठी नगरपालिकेमध्ये गेला तर त्याला पहिलं सीसीटीव्ही मध्ये कैद व्हावं लागतं आणि सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्यानंतर तो कोण आहे, कशासाठी आलाय याचं स्क्रीनिंग केलं जातं आणि मग ते काम कसं त्या ठिकाणी अडवलं जाईल, त्या माणसाला कसा त्या ठिकाणी त्रास दिला जाईल, हा त्या ठिकाणी प्रयत्न होतो. पण ही तीन तारीखला सत्ता उलटवल्यानंतर माझ्या या शहरातला सर्वसामान्य नागरिक अतिशय ताठ मानेनं माझ्या नगरपालिकेमध्ये, ही माझी नगरपालिका आहे, हे माझं शहर आहे, अशा पद्धतीनं एक स्वाभिमाना स्वाभिमानी बाणा घेऊन या शहरामध्ये राहील. आणि म्हणून कोणाची भीती, कोणाची दहशत त्या ठिकाणी बाळगण्याची गरज नाही.
हा प्रत्येक सामान्य माणसाचा अधिकार आहे की लोकशाहीमध्ये जे नगरपंचायत असेल, जे सत्ता केंद्र असतील, ही सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे, सर्वसामान्यांचा सेवक म्हणून त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. पण या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना असं वाटतंय की आपण या शहराचे मालक आहोत आणि ही जी सगळी जनता आहे ही जनता कुठेतरी आपली नोकर आहे आणि आम्ही सांगितले करू, आम्ही सांगू ते करू, अशा पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो की मतदारांची भीती ही नेत्यांना असली पाहिजे. कुठेतरी आपण लोकांची जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर जर ते आपण आश्वासन पूर्ण करू शकलो नाही, लोकांना आपण जर विश्वासात घेऊ शकलो नाही, तर लोक उद्या ही सत्ता उलटून टाकतील. ही भीती ही सत्ताधाऱ्यांच्या मध्ये असली पाहिजे. पण हे कधी त्या ठिकाणी दिसलेलं नाही. गेल्या आठ वर्षामध्ये सत्तेचा जेवढा गैरवापर करता येईल तेवढा करण्यात आला, जितका भ्रष्टाचार करता येईल तेवढा करण्यात आला आणि पुन्हा एकदा याच पैशातनं परत ही जनता आम्ही विकत घेऊ आणि या जनतेवर पुन्हा आम्ही आपलं हुकुमशाहीचं राज्य करू, ही भावना त्या सत्ताधाऱ्यामध्ये आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की कुठेही एक एक जे मत आहे हे मत कुठेतरी या मताचं विभाजन होता कामा नये. जे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला जनतेचा जो कौल आहे हा कौल तीन तारीखला आपल्याला मिळाला पाहिजे. आणि म्हणून ठरवलं की सगळ्या पक्षांना आपण एकत्र घ्यावं, एक संघपणे ही निवडणूक लढवावी आणि सगळे आमचे जे तरुण तडफदार नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, हे अतिशय काम करणारी घरंदाज अशा पद्धतीची ही सगळी उमेदवार आहे. आणि यांच्याकडे सुद्धा लोक फार अपेक्षेनं पाहत आहेत की जर या सगळ्या तरुणाईंच्या हातामध्ये, या महिलांच्या हातामध्ये जर आपण या शहराची सत्ता दिली तर ही त्या ठिकाणी एक क्रांती त्या शहरामध्ये होईल आणि हे पाऊल विकासाकडे जाईल आणि खऱ्या अर्थानं या कणकवली शहराचा चेहरा मोहरा बदलेल. ही ताकद माझ्या उमेदवारामध्ये आहे. आणि म्हणून मी माझ्या उमेदवारांना सांगतो की आपल्याकडे आता जवळजवळ दहा बारा दिवस शिल्लक आहे. या दहा बारा दिवसामध्ये आजही आपल्याकडे आपली निशाणी नाही. सव्वीस तारीखला निशाणी आपल्याला मिळेल, पण तोपर्यंत आपण प्रत्येक मतदारापर्यंत जा, आपण कशासाठी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत, आपण पुढच्या काळामध्ये कणकवलीचा कसा विकास करणार आहोत आणि कशा पद्धतीने या कणकवलीची आपण सेवा करणार आहोत, ही भूमिका ठामपणानं आपण जनतेच्या समोर मांडा. मी आपल्याला सांगतो की या सत्ताधाऱ्यांना ही जनता कंटाळलेली आहे. सत्ताधाऱ्यांच्या या सगळ्या कर्तृत्वाला ते त्रस्त झालेले आहे आणि लोकांना परिवर्तन हवं आहे, लोकांना बदल हवा आहे आणि त्याच्यासाठी कुठेतरी एक सक्षम पर्याय जनतेसमोर असणं आवश्यक आहे. आणि म्हणून हा आपण दिलेला जो पर्याय आहे, जे सतरा नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष हे सगळे एक सक्षम पर्याय. आणि म्हणून कणकवलीच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये गेल्या अनेक वर्षाचा आपण राजकीय इतिहास पाहिल्याच्या नंतर एक कणकवलीमध्ये जे घडतं ते महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्याचा म्हणजे त्याला घेऊन गेलं जातं. महाराष्ट्रामध्ये तो विचार रुजतो आणि म्हणून याला कणकवली पॅटर्न म्हणतात. स्वाभिमानी जो बाणा आहे, जो आपल्यामध्ये असलेला सुसंस्कृतपणा आहे, आपल्यामध्ये असलेली जी एक आपुलकीची भावना आहे, राजकारण हे फक्त त्या निवडणुकीपुरते आहे. निवडणूक संपल्याच्या नंतर राजकारण संपलं. आपण जनतेचे सेवक आहोत ही भावना प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये असली पाहिजे. सर्वसामान्य माणसाचा सन्मान या सगळ्या नगरपंचायतीच्या कारभारातनं त्या ठिकाणी झाला पाहिजे. आज या ठिकाणी शिवसेनेचे आमदार लोकप्रिय निलेशजी राणे यांचं आगमन या सभास्थळी या ठिकाणी झालेलं आहे. मी कणकवली शहरवासियांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि खरं तर आमदार निलेश राणेंच्यामुळे एक हिंमत या सगळ्या कार्यकर्त्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून एक उत्साह, एक ऊर्जा या आमदार निलेश राणेंच्यामुळे या संपूर्ण शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी कणकवली शहरामध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी मनापासून करतो. आणि निलेशजी, जो एक भ्रष्टाचार केलेला आहे त्या शहराला भयमुक्त आपण करावं, भ्रष्टाचार मुक्त करावं आणि एक शांत कणकवली, एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली, अशा पद्धतीची कणकवली आपण सगळ्यांनी मिळून उभारूया. मी कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सारे एका विचाराने या ठिकाणी एकटवलेले आहात. दोन तारीख पर्यंत आपण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.